मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पुन्हा 7th पे कमिशन बद्दलची एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर. मिळणार 7596 अधिक 7596 अधिक 7596 बरोबर 22,788 थकबाकी, पे ग्रेड सहित रक्कम पहा. या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती आपण घेऊन आलेलो आहोत, त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कर्मचाऱ्यांसाठी मार्च महिना जबरदस्त असणार आहे. जानेवारी 2024 पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्याला मार्चमध्ये सरकार मंजुरी देऊ शकते, तर मार्चमध्ये घोषणा झाल्यानंतर एप्रिलच्या पगारातही ते दिले जाणार आहे. होळीपूर्वी सरकार महागाई भत्त्यात वाढ करण्यास मंजुरी देईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसे झाल्यास कर्मचाऱ्यांनाही 3 महिन्याचे पैसे एक रकमे मिळणार आहेत, म्हणजेच त्यांना जानेवारी ते मार्च 2023 पर्यंतची थकबाकी मिळणार आहे. याशिवाय एप्रिलच्या डीएचा समावेश असेल, परंतु ही थकबाकी किती असेल जाणून घ्या संपूर्ण हिशोब. डीए थकबाकीचा लाभ कधी मिळणार? केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 4% वाढ होणार आहे. त्याला मार्चमध्ये मंजुरी मिळू शकते, ते एप्रिलमध्ये भरता येईल, परंतु 1 जानेवारी 2024 पासून ते लागू होईल. त्यामुळे जानेवारी ते मार्च पर्यंतचा महागाई भत्ता थकबाकी म्हणून देण्यात येणार आहे. 3 महिन्याच्या थकबाकीचा लाभ सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणार आहे. नव्या वेतन श्रेणीतील वेतन श्रेणीनुसार महागाई भत्त्याची गणना केली जाणार आहे. लेवल 1 मधील कर्मचाऱ्यांचा ग्रेड पे हा 1800 रुपये असे आहे. यामध्ये बेसिक पे 18,000 रुपये आहे. याशिवाय ट्रॅव्हल अलाउन्स देखील यात जोडला जातो. त्यानंतरच अंतिम थकबाकीचा निर्णय घेतला जातो. आता अशी हिशेब समजून घ्या. लेवल 1 मध्ये किमान वेतन 18,000 रुपये. लेवल 1 ग्रेड पे 1800 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन 18,000 रुपये आहे. या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याने एकूण डीएमध्येही 774 रुपयांची तफावत आली आहे. थकबाकीचे गणित अशा प्रकारे समजून घ्या. पहा मित्रांनो, इथं आपण चार्ट दाखवून राहिलेलो आहोत. जानेवारी 2024 ते एप्रिल 2024 एरियसचा लेवल 1 वर गणना कमाल मूळ वेतन 56,900 रुपये. लेवल 1 ग्रेड पे 1800 मध्ये केंद्रीय कर्मचाऱ्यांचे कमाल मूळ वेतन हे 56,900 रुपये आहे. या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याने एकूण डीएमध्ये 2,276 रुपयांची तफावत निर्माण झाली आहे. थकबाकीचे गणित अशा प्रकारे तुम्ही समजून घ्या. इथं आपण चार्ट दिलेला आहे, त्यावरून तुम्ही हे गणित समजून घ्या. आपल्याला इथं सरळ सरळ दिसत आहे हिशोब. त्यानंतर लेवल 10 मध्ये किमान वेतन 56,100 रुपये जर पकडले आपण, तर लेवल 10 मधील केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या ग्रेड पे हा 5400 रुपये आहे. या केंद्रीय कर्मचाऱ्यांचे किमान मूळ वेतन हे 56,100 रुपये आहे. या कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात वाढ झाल्याने एकूण डीएमध्ये 2244 रुपयांची तफावत निर्माण झाली आहे. थकबाकीचे गणित तुम्हाला खालील चार्ट आपण दिलेला आहे, त्यावरून तुम्ही तो चार्ट समजून घ्या. थकबाकीचे गणित आपल्याला समजून जाईल. वेतन हे पे बँडनुसार ठरवले जाते मित्रांनो. सातव्या वेतन आयोगाअंतर्गत केंद्रीय कर्मचाऱ्यांचे वेतन लेवल 1 ते लेवल 18 पर्यंत वेगवेगळ्या ग्रेड पेमध्ये विभागले जाते. यामध्ये ग्रेड पे आणि प्रवास भत्त्याच्या आधारे महागाई भत्त्यांची गणना केली जाते. लेवल 1 मध्ये किमान वेतन 18,000 रुपयापासून सुरू होते आणि जास्तीत जास्त वेतन हे 56,900 रुपये आहे. त्याचप्रमाणे ग्रेड पेनुसार लेवल 2 ते लेवल 14 पर्यंत पगार वेगवेगळा असतो. मात्र लेवल 15, 17, 18 मध्ये ग्रेड पे नाही, येथे पगार निश्चित केला जातो. लेवल 15 मध्ये किमान बेसिक पगार हा 182,200 रुपये आहे, तर जास्तीत जास्त पगार हा 2,24,100 रुपये आहे. लेवल 17 मध्ये बेसिक सॅलरी ही 2,25,000 रुपये निश्चित करण्यात आलेली आहे, तर लेवल 18 मध्ये बेसिक सॅलरी ही 2,500 रुपये निश्चित करण्यात आलेली आहे. लेवल 18 म्हणजे कॅबिनेट सेक्रेटरीचा पगार असतो मित्रांनो. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.